जर त्या गुन्हेगाराला जर प्रशासन असं वेळोवेळी मदत करत असेल तर उद्या ते गुन्हेगाराची अजून पण टाप वाढू शकते की पुढे जाऊन त्यांनी आमच्या फॅमिलीवर काही जर विनाकारण त्याला गुन्हेगारांचे फोन आलेले आहेत, त्यांच्याशी त्याचं बोलणं झालेलं आहे, प्रशासन त्याच्या हातात हातकडी नाहीये, आरोपी हा सीसीटीव्ही अंडरमध्ये ठेवला गेला पाहिजे. तिथं त्या वॉर्डमध्ये सीसीटीव्ही फुटेज नाहीये. दारू पिऊन बसलेलं होतं, त्याच्या तोंडामध्ये मावा होता, तो खाऊन बसलेला आहे. त्याच्यामुळे आम्ही प्रशासनाला सांगितलं की त्याची ब्लड टेस्ट घेऊन त्याची योग्य ती चौकशी करा. सुद्धा ऐकलंय की सबजेलमध्ये कितीही काही एखाद्या कैद्याला त्रास होऊ द्या, त्याला लवकर सिव्हिल हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात येत नाही. मग याच आरोपीला का करताय? आणि हा एका महिन्यात कमीत कमी 4 ते 5 वेळा सिव्हिल हॉस्पिटलला ऍडमिट होता. जर हे असे लोक त्या ठिकाणी आरोपी गणेश हुच्चेला भेटायला जर येत असतील तर त्या ठिकाणी आम्हाला प्रशासनावर कुठेतरी जाब विचारणं योग्य. डॉक्टर डावरे यांनी या अगोदर पण त्याला तिथं वेळोवेळी विनाकारण उपचारासाठी आणलेले.
नमस्कार, मी Rani kasliwal. आपण पाहतायत digital Ahilyanagar. गामाभागानगरे खून प्रकरणातील आरोपी गणेश हुच्चे यांच्या संदर्भातील अनेक धक्कादायक व्हिडिओ आज व्हायरल झाले. यात महत्त्वाचं म्हणजे गणेश हुच्चेच्या हातात सिव्हिल हॉस्पिटलमध्ये असताना हातकडी आढळून आली नाही, हे मात्र विशेष. या संदर्भात गामाभागानगरे यांचे बंधू कृष्णा भागानगरे यांनी पोलीस अधीक्षकांची भेट घेतली आणि एक निवेदन देखील दिले. या संदर्भात आता आपल्याबरोबर कृष्णा भागानगरे आहेत. कृष्णा, डिजिटल अहिल्यानगरमध्ये आपलं खूप खूप स्वागत. काय सांगाल, एक धक्कादायक प्रकार समोर आलाय आणि हा सगळा प्रकार तुम्ही उघड केलाय.
मला माहिती मिळाली होती की गामाभागानगर खून प्रकरणातील मुख्य आरोपी आज सिव्हिल हॉस्पिटलमध्ये विनाकारण उपचार घेतोय, त्यात त्याला कसला आजार नाही, काही नाही. तर मी फक्त त्याची शहानिशा करण्यासाठी तिथं गेलो होतो. गेल्यानंतर मला तिथं असं समजलं की त्याच्या हातात तो हातकडी नाहीये, त्याच्यासोबत एक गुन्हेगार अमोल येवले म्हणून तो सुद्धा तिथं बसलेला आहे, ज्याच्यावर याआधी खोटे आधार कार्ड बनवून आरोपी गणेश हुच्चेची मुलाखत त्यांनी घेतलेली. त्यांनी प्रशासनाचं त्यावेळेस पण गणेश हुच्चेसोबत अमोल येवले हा तिथं त्यांनी ज्या खोटं आधार कार्ड बनवून प्रशासनाची दिशाभूल केली होती, त्याच अमोल येवलेची मध्यंतरी सिव्हिल हॉस्पिटलमध्ये एक कुख्यात गुन्हेगार जो तिथून पळून गेला होता, त्याची मदत देखील या अमोल येवलेने केलेली, त्याची सुद्धा त्याच्यात चौकशी झालेली. जर हे असे लोक त्या ठिकाणी आरोपी गणेश हुच्चेला भेटायला जर येत असतील तर त्या ठिकाणी आम्हाला प्रशासनावर कुठेतरी जाब विचारणं योग्य आहे.
नक्कीच ही फार धक्कादायक अशी घटना आहे. काय सांगाल, ज्या डॉक्टरांवर जे डॉक्टर डावरे आहेत त्यांच्यावर काही कारवाई होणार का आणि तुम्ही काही कारवाई करणार का, यासाठी काही पावले उचलणार आहात का?
मी आज माननीय SP साहेबांना जे निवेदन दिलेले आहे त्या निवेदनामध्ये मी त्यांना तो प्रश्न मांडलाय की या सगळ्याची सखोल चौकशी करावी. डॉक्टर डावरे यांनी या अगोदर पण त्याला तिथं वेळोवेळी विनाकारण उपचारासाठी आणलेले आहे.
तर इथून पुढं त्याला का आणलंय, आत्ता त्याला का घेऊन आले होते, त्याच्यावर काय उपचार चालू होते, याची पूर्ण शहानिशा करावी. ती जर नसन, ती जर सगळं खोटं आढळलं तर डॉक्टर डावरे यांना त्वरित निलंबित करण्यात यावं. जर त्यांच्यावर योग्य ती कारवाई झाली नाही तर आम्ही तीव्र पद्धतीचं आंदोलन सिव्हिल हॉस्पिटल संदर्भात उभं करणार.
नक्कीच. प्रशासनाचा कुठेतरी हलगर्जीपणा यामध्ये दिसून येतोय आणि या संदर्भात आपण वेळोवेळी स्वतः आवाज उठवताय. आपल्या भावाला न्याय मिळावा यासाठी आपण तत्पर आहात, कुठेतरी एक जागरूकता आपण दाखवताय, काय सांगाल?
जागरूकता म्हणजे आता आरोपी गणेश उच्चे हा कुख्यात गुन्हेगार आहे. जर त्या गुन्हेगाराला जर प्रशासन असं वेळोवेळी मदत करत असेल तर उद्या ते गुन्हेगाराची अजून पण टाप वाढू शकते की पुढे जाऊन त्यांनी आमच्या फॅमिलीवर काही जर विनाकारण त्याला गुन्हेगारांचे फोन आलेले आहेत, त्यांच्याशी त्याचं बोलणं झालेलं आहे. प्रशासनाला एक विनंती आहे की त्यांनी तो सगळा त्याचा फोन व्यवस्थित त्याचे CDR SDR काढून योग्य ती कारवाई त्यांच्यावर करण्यात यावी. मोबाईल म्हणजे मोबाईल तर हा खूप लांबचा गोष्ट आहे, त्याच्या हातात हातकडी नाहीये. आरोपी हा CCTV अंडरमध्ये ठेवला गेला पाहिजे. तिथं त्या वॉर्डमध्ये CCTV footage नाहीये. बाकी जनरल पेशंट सोबत त्याला तिथे ऍडमिट केलेलं आहे आणि त्याच्या हातात हातकडी नाहीये, त्याच्या हातात गंडे आहेत, तो जीन पॅन्ट कपडे कडक कपडे घालून तो तिथं बसतोय.
हो.
त्यांनी उपचारासाठी असं दाखवलंय की मला मूळव्याध भगंदरचा जो काही त्रास आहे, तर हा त्रास असणाऱ्या व्यक्तीला जीन पॅन्ट घालणं, तिथं जीन पॅन्ट घालून त्याला बसता येतं का, हे सगळ्यांना माहिती.
नक्कीच नाही. हो.
मग ते सगळं तिथं व्हिडिओमध्ये दिसतंय की तो उपचार जो घेत होता त्याला काही झालेलं नाहीये, तो खोटे आणि प्रशासनाला कुठंतरी देवाणघेवाण करून त्यांनी तिथं ते उपचारासाठी फक्त दाखल झालेलं आहे. त्याच्या हाताला सलाईन सुद्धा नाही.
हां हां हां. मी जो व्हिडिओ बघितलाय त्यात त्यांची ब्लड टेस्ट केली जाते. काय त्यांनी नशा वगैरे केलेली होती का?
दारू पिऊन बसलेलं होतं, त्याच्या तोंडामध्ये मावा होता, तो खाऊन बसलेला आहे. त्याच्यामुळे आम्ही प्रशासनाला सांगितलं की त्याची ब्लड टेस्ट घेऊन त्याची योग्य ती चौकशी करा.
बर, आता ही सगळे हाऊस मौस त्याची पुरवली जाते या संदर्भात काय सांगाल, तुमचा काय आरोप असणार आहे?
त्या ठिकाणी सबजेलचे जे अधिकारी आहेत, आरोग्य अधिकारी असतील, त्याच्यानंतर ते गार्ड जे गार्डला जो काय पुरवतात ते असतील, त्याच्यानंतर सिव्हिल हॉस्पिटलचे जे कोण CMO आहे, RMO आहे ते असतील, तर त्यांच्याशी पैसे देवाणघेवाण केल्याशिवाय तो पेशंट तिथे ऍडमिट करू शकत नाही. आम्ही असं सुद्धा ऐकलंय की सबजेलमध्ये कितीही काही एखाद्या कायद्याला त्रास होऊ द्या, त्याला लवकर सिव्हिल हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात येत नाही. मग याच आरोपीला का करताय? आणि हा एका महिन्यात कमीत कमी 4 ते 5 वेळा सिव्हिल हॉस्पिटलला ऍडमिट होतोय, तो का होतोय, त्याचं निदान का होत नाहीये, हा प्रश्न आम्हाला प्रशासनाला विचारायचा आहे.
नक्कीच हा वेळोवेळी सिव्हिल हॉस्पिटलमध्ये दाखल का होतो यामागचं कारण काय आहे, यात प्रशासनाचा देखील काही हात आहे का? हे नेमकं गणेश हुच्चेला वारंवार सिव्हिल हॉस्पिटलमध्ये का दाखल केलं जातंय?
याच्यामध्ये आता सिव्हिल हॉस्पिटलमध्ये तो सारखं सारखं तिथं ॲडमिट होऊन कुठेतरी त्याचा मेडिकल बेस तयार करायचा, त्या मेडिकल बेसवर कुठेतरी कोर्टाची दिशाभूल करून जामिनासाठी अर्ज टाकायचा. आता आत्ता सुरुवाती म्हणजे या चालू काळामध्ये आरोपी नंबर 2 नंबरचा आरोपी नंदू बोराटे यांनी देखील त्याचं मेडिकल बेस, त्याच्या मिसेसचं ऑपरेशन करायचंय, त्याच्यासाठी त्यांनी मेडिकल बेस आता तिथं मांडलेला आहे. तर कोर्टाला आणि प्रशासनाला माझी एकच विनंती असेल की या सगळ्याची शहानिशा करावी, त्याच्यानंतर कोर्टाने योग्य तो निर्णय घ्यावा
आणि या केसकडे त्यांनी गांभीर्याने पाहिलं पाहिजे. आणि गणेश हुच्चेला वारंवार जिल्हा रुग्णालयात का दाखल केले जाते याची चौकशी करणं मात्र खरंच गरजेचं आहे.
त्याचा पुरेपूर त्याची पूर्ण योग्य ती कारवाई झाली पाहिजे. त्याच्यामध्ये कोणाकोणाचा हातखंडा आहे, कोणी कोणी पैसे घेऊन त्याला तिथं आणलंय, त्याला तिथं यूजपर्यंत कोणी कोणी मदत केलेली आहे, तिथं आल्यानंतर कोणी कोणी कोणत्या कोणत्या डॉक्टरनी मदत केलेली आहे, याची सगळी सखोल चौकशी करावी अशी मी SP साहेबांना विनंती करणार आहे.
नक्कीच नक्कीच. जर SP साहेबांनी याची दखल घेतली नाही तर मग आपलं पुढचं पाऊल काय असणार आहे?
SP साहेबांनी तर आज आश्वासन दिलंय, आम्ही SP साहेब नव्हते तर ॲडिशनल SP साहेब कलुबर्मे साहेब यांनी आश्वासन दिलंय की याच्यावर योग्य ती कारवाई होईल. जर कारवाई झाली नाही तर आम्ही पूर्ण गामाभागानगराचा परिवार, त्याचा मित्र परिवार यांच्याकडून एक तीव्र पद्धतीचं आंदोलन नगरमध्ये उभं करणार.
आणि अजून एक मला असं सांगायचंय की असं काही व्हिडिओच्या माध्यमातून समोर येतंय की तो अनेकांच्या संपर्कात होता. आता तो अनेकांच्या संपर्कात का होता, कशासाठी होता, हा तपास प्रशासनाने करावा. यासाठी तुम्ही प्रशासनाला काय आवाहन कराल?
प्रशासनाला आम्ही त्याचा जो मोबाईल हस्तगत केला होता तो मोबाईल आम्ही प्रशासनाला आज दिला आहे. त्याच्यामध्ये ज्यांचे कोणाचे कॉल झालेले त्यांना आम्ही सांगितलंय की ते सगळ्यांची चौकशी करावी की आरोपीचा फोन तुम्हाला कशासाठी आलाय, जरी फोन आलाय तरी तो त्याच्या पर्सनल नंबरवरून येतोय, तो फोन कशासाठी आलाय, त्याचं काय काम तुमच्याकडे होतं, तुझा आणि त्याचा संबंध काय, या सगळ्या गोष्टीची चौकशी त्या ठिकाणी त्या लोकांची झाली पाहिजे.
नक्कीच नक्कीच, धन्यवाद. गामाभागानगरे खून प्रकरणाला एक वेगळं वळण मिळताना पाहायला मिळते. मात्र आता गामाभागानगरे खून प्रकरणात न्याय मिळणार का अशी मागणी आणि अशी हाक आता गामाभागानगरे परिवार करतोय.